नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात बातम्या 24 तास. मुंबई आणि म्हाडा संदर्भात दूरगामी निर्णय घेण्यात आलेत. कॅबिनेट बैठकीत 6 महत्त्वाचे निर्णय घेतलेत. काय निर्णय घेतलेत कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये आणि कॅबिनेटच्या बैठकीमध्ये, या संदर्भामध्ये आपण अधिकची माहिती जाणून घेणार आहोत बातम्या 24 तासच्या माध्यमातून. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाने 5 महत्त्वाचे निर्णय घेतलेत. भाजपमधल्या इनकमिंगवर शिवसेना मंत्री नाराज असताना आणि बड्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारलेली असताना दुसरीकडे बैठकीला 6 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. राज्यातील सिडकोसह विविध प्राधिकरणांकडील जमिनी भूखंडाचा सुयोग्य वापर निश्चित करण्यास प्राधान्य देण्यात आले. बृहन्मुंबई उपनगरातील 20 एकर किंवा त्यापेक्षा अधिक क्षेत्रफळावरील म्हाडाच्या गृहनिर्माण प्रकल्पांचा पुनर्विकास करण्याबाबतचे धोरण निश्चित करण्यात आले. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. बैठकीत नगरविकास विभाग होता, त्याचबरोबर विधी व न्याय विभाग, गृहनिर्माण विभाग, मदत व पुनर्वसन विभाग, कौशल्य रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, महिला व बालविकास विभागासंबंधित महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. तर मंत्रिमंडळ निर्णय काय आहे? नगरविकास विभागासाठी राज्यातील सिडकोसह विविध प्राधिकरणांकडील जमिनी भूखंडाचा सुयोग्य वापर निश्चित करण्यास प्राधान्य देण्यात आलंय. संकल्पना आधारित आयकॉनिक शहर विकासासाठी धोरण जाहीर करण्यात आलंय. सिडकोसह अन्य प्राधिकरणांना संबंधित संकल्पनांवर आधारित एकात्मिक वसाहती निर्माण करण्याकरिता अधिकार मिळणार आहेत. तर निवासी एकात्मिक वसाहत किंवा आंतरराष्ट्रीय व्यावसायिक क्षेत्रांची उभारणी होणार आहे. सिडकोसह विविध प्राधिकरणांची लँड बँकिंगचा सुयोग्य वापर व्हावा यासाठी धोरण करण्यात आले. त्याचबरोबर गृहनिर्माण विभागासाठी बृहन्मुंबई उपनगरातील 20 एकर किंवा त्यापेक्षा अधिक क्षेत्रफळावरील म्हाडाच्या गृहनिर्माण प्रकल्पांचा पुनर्विकास करण्याबाबतचे धोरण निश्चित करण्यात आले. यातून मुंबई शहर व उपनगर क्षेत्रामध्ये नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये परवडणारी घरे उपलब्ध होणार आहेत. मदत व पुनर्वसन विभागा याच्यासाठी सुद्धा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. भूसंपादन, पुनर्वसन, पुनर्स्थापनेची प्रकरणं असतील निपटारण्यासाठी नवीन पदांची निर्मिती करण्यात येणार आहे. यामुळे भूसंपादन असेल, पुनर्वसन असेल, पुनर्स्थापना करण्यासाठी वाजवी भरपाई भरण्याचा मिळण्याचा व पारदर्शक हक्क अधिनियम 2013 मधील कलम 64 अन्वये दाखल असलेल्या प्रलंबित प्रकल्पांचा जलदगतीने निपटारा करण्यात येणार आहे. कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग, रतन टाटा महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाकरिता 339 पदांची निर्मिती करण्यात आली आहे. शिक्षकांची 232 आणि शिक्षकेतर 107 पदांना मान्यता देण्यात आली आहे. महिला व बालविकास विभागासाठी महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंध कायद्यातील मानहानीकारक शब्द वगळण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विधी व न्याय विभागाने केलेल्या शिफारशीनुसार महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंध अधिनियम 1959 या अधिनियमातील कलम 9 व कलम 26 मधील महारोगाने पीडित कुष्ठरोगी असतील, कुष्ठालय असे शब्द वगळणार. विधी व न्याय विभाग महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1950 मध्ये सुधारणा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. अशा या महत्त्वाच्या निर्णयांची अंमलबजावणी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेली ही कॅबिनेट बैठक, याच्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. म्हाडा संदर्भाचे निर्णय होते. या संदर्भातली अधिकची माहिती आपण बातम्या 24 तासच्या माध्यमातून जाणून घेतली. बातम्या 24 तासवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलवरती घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामन मकरंद वाहुळीसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.